आजीने बनवली एकदम छान अशी पालक व शेपूची भाजी, एकदम शेतातून ताजी ताजी आणली उपटून आणि लगेचच भाजी बनवलेली आहे. आजींना म्हणलो काय विषय नाही, एकदम आरामात होत्या, पण आजी म्हणले झटपट रेसिपी बनवायची असेल तर अशा वेगवेगळ्या रेसिपी बघत जा आजींच्या, तुम्ही पण बनवू शकतात. नमस्कार सर्वांना, आज आजी करणार आहे पालक व शेपूची मिक्स भाजी. सर्वात पहिल्यांदा ही आपली आजीने शेतातून आणलेली आहे आणि या ठिकाणी पहिल्यांदा ते डेट काढून घेत आहे आणि काही आपले कढईमध्ये ठेवतात, म्हणजे निसून व्यवस्थित. आणि काही असताना डेटाईला माती बिती असते, काही वेळेस घाण असते आणि फवारे पण मारतो आपण, त्याच्यामुळे ते स्वच्छ म्हणजे घाण निघली पाहिजे ना, कारण की लवकरात लवकर शिजत नाही. असे डेटाईंचे खूप फायदे आपल्याला तोटे असतात, जेणेकरून आजी आता निसून घेत आहे बघा या ठिकाणी. आता आपण इथं नंतर व्हिडिओमध्ये बोलतोय असं समजा तुम्ही. आणि अशा प्रकारे घाण काढून घेत आहे, थोडीशी पानं पण खराब असतात ना, ते पण काढायचे. आणि आजीने निसून घेतल्यानंतर ना पालक लगेचच कापायला सुरुवात केली इळ्याने. आज आजी थोड्याशा कामं गेल्या होत्या आणि थोडा लेट टाईम झाला. आणि अशा प्रकारे तुम्हाला पण थोडीशी थोडीशी चांगल्या पद्धतीने कापून घ्यायची, भलेही थोडीशी तुम्हाला मोठी वाटत असेल, पण आजींची चव पण नंतर बघा तुम्ही भाजीला कशी बारीक करण्याची आयडिया आहे. आणि त्याच्यामुळे म्हणतो आजींच्या वेगवेगळ्या व्हिडिओ बघत जा. आईंच्या जवळजवळ 60 वर्षांचा अनुभव आहे. आणि बघा, भलेही तुम्हाला आता थोडी मोठी वाटत असेल, पण शिजताना नंतर तिथे बघा शिजून झाल्यानंतर किंचित थोडी थोडीशी दिसेल. आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून फवारे बिवारे मारतो ना आपणही आणि घाण पण आळे बिळे असते ना ती पण निघून जाते आणि स्वच्छ पणा निघतो. आणि आत्ताच आजीनी चूल पेटवली आहे आणि भरपूर मोठा जाळ चालू होता चुलीमध्ये. आणि दुसऱ्या कढईमध्ये लगेचच काही न टाकता आपल्याला पालक व शेपूची भाजी टाकायची आहे स्वच्छ धुवून. बघा, तुम्ही गरम पाण्यामध्ये धुवू शकतात किंवा गार पाण्यामध्ये. आजीने पण सर्वात पहिल्यांदा गार पाण्यामध्येच धुवून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी किती आपलं घाण पाणी निघलेलं आहे, म्हणजे थोडीशी. आणि इकडे या साईडला डेट अशा प्रकारे आपली भाजी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कढईमध्ये ठेवायची आणि कढई डायरेक्ट काही न टाकता कढईमध्ये ती जाळावरती ठेवायची. भलेही तुम्हाला आता अशी भाजी वाटत असेल आजी अशा पद्धतीने का करताय, आजींचा 60 वर्षाचा अनुभव आहे. आजींचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळत राहील कशा बनवायच्या असतात भाज्या. आणि आता फुल जोरदार जाळ लावला आहे आणि भाजीला परतून द्यायचं आहे, म्हणजे तिच्यामध्ये आवश्यक पाणी उतरतं, तेवढं जाळ लागेल तेवढी भाजीमध्ये पाणी उतरतं आणि भाजी आपोआप बारीक होत जाते, म्हणजे तिचे देठ आणि ते पातळ होत, म्हणजे शिजतात ना ऑटोमॅटिक, मग त्याच्यामुळे पाणी उतरतं भाजीला. आणि अशा प्रकारे आजी शिजून झाल्यानंतर हे बघा अशी होऊ शकते आणि होतेच, ही माझी नक्की गॅरंटी आहे. आणि आजीने केलेले आहे. आता त्याच्यामध्ये लगेचच इकडे दुसऱ्या साईडला शिजून देत आहे. आणि इकडे शेंगदाणे घेतलेले आहे बघा, भुजेल शेंगदाणे डब्यातून. आणि दुसऱ्या साईडला आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या थोड्याशा 5-6 हिरव्या मिरच्या, भरपूर मोठे आहे त्याच्यामुळं लगेचच आजीने बारीक करायचं नियोजन घेतलं आणि अशा पद्धतीने झटपट दळून आणल्यानंतर आजीने घेतली होती कढई खाली. त्याच्यामध्ये आपण बघू शकतात आजी बघा अशा प्रकारे ना पहिल्यांदा भले तुम्ही मोठे कापा पण पळीनं बारीक करतात भाजीला आणि जेणेकरून आपल्याला ती छोटीशी छोटीशी होते. आजीला म्हणलो काय विषय नाही, आरामात होत्या, काय आपल्याला धावपळ नाही. आजी पण म्हणतात लवकर आपण ताईंना त्यांना सांगत बसू म्हणजे झटपट होणाऱ्या भाजी किती कमी वेळेमध्ये आपण फक्त 10 मिनिटात एक भाजी अशी बनवू शकतो वेगवेगळ्या दिवशी पण. आजीने लगेच कढई ठेवली आणि टाईम झाला होता ना, म्हणजे लगेच आजींनी तांब्यानी हे बारीक करायचं काम चालवलं लसूण. कमी वेळेमध्ये झटपट होणाऱ्या भाज्या शिकवतात आणि लगेचच तांब्याने लसूण बारीक करून घेतला. काही ताई ते ना इळ्याने कापून घेतात, आजी पण कापून घेणार होत्या. आजीला म्हणलं वेगळी पद्धत वापरा, आजी म्हणे झटपट करायची ना, मग आपण ना तांब्याचा वापर करून लसणाला बारीक करून घेऊ. आणि कडे ते म्हणजे किटलीमध्ये आपले तेल नव्हते ना, ड्रममधून तेल डायरेक्ट टाकले अंदाजे. आणि अशा प्रकारे बघा आजींचा अनुभव सर्वात श्रेष्ठ आहे या ठिकाणी. जिरे घेतले आणि जिरे पण टाकलेले आहे हाताचा अंदाजानुसार. मी ही चार माणसापुरती भाजी होणार आहे ना, तुम्ही 1 चमचा घ्या आणि चांगली अशी फोडणी आपल्याला परतून द्यायची. फोडणी परतून झाल्यानंतर ना आपल्याला ही भाजी काढून घेतली होती ना आपण प्लेटमध्ये, ती आपल्याला पुन्हा सोडायची बघा अशा पद्धतीने आणि तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, कारण की असे भाजीला एकदम छान अशी चव येते, खायला पण खूप छान लागते, स्वादिष्ट, सुगंधित आणि झणझणीत वाटते. वास पण तिचा भरपूर छान सुटतो. आणि त्याच्यानंतर आजीनी म्हणजे तो मसाला आपण शेंगदाणे मिरच्या दळून आणलं होतं ना मिक्सरमध्ये, ते टाकायचे आहे आता. पण आजी थोडंसं तेलामध्ये थोड्या वेळ मिक्स करून घेत आहे, कारण की मिक्स केल्यावर काय होतं असतं माहिती का, भाजीला भरपूर चांगली चव येते तेलामध्ये परतून घेतल्या भाजीला. आणि लगेचच शेंगदाणे त्यांच्यामध्ये आणि मिरच्या बारीक करून आल्या तर मिक्सरमधून ते सर्व काही टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आजी बघा कालवून टाकलं आणि थोडंसं पाणी वाढवलं ना त्याच्यामध्ये, पण मीठ पण टाकणार आहे. तुम्हाला वाटत असेल ना अजून आजींनी मीठ का नाही टाकलं, आजी डायरेक्ट शिजवायच्या वेळेस मीठ टाकतात. आता बघा अशा पद्धतीने काही भाजीचं पाणी शिल्लक होतं ना, ते त्याच्यामध्ये त्यांनी शेंगदाण्याचं व मिरच्यांचं पाणी टाकलेलं आहे, बारीक करून आणलेलं होतं आणि तेच पाणी आता थोडंसं शिजण्यापुरतं टाकलेलं आहे. म्हणजे थोडीशी सरभरीत भाजी होते, खायला पण चवदार होते, चपाती संग किंवा बाजरीची भाकर, तुम्ही ते तुमच्या मनावर राहिलं आता तुम्ही काय बनवशाल, त्याच्यामुळे मध्ये खायला पण ही भाजी खूप स्वादिष्ट आणि छान होईल. आणि थोडंसं पाणी टाकले, आता ही भाजी आता आपल्याला जवळजवळ उकळून द्यायची आहे 5 ते 10 मिनटं चांगले भरपूर जाळावरती. भाजी उकळल्यानंतर बघा अशा पद्धतीने चव येईल भाजीला, म्हणजे छान अशी होईल. हे बघा अशा इथे भरपूर असा फेस आला आहे. फेसमध्ये आपली म्हणजे काहीतरी असते थोडीशी तेल टाकत असतो ना आपण, ते असं येतं, छान अशी चवीला होते, सरभरीत भाजी लागते खायला पण काय एकदम छान म्हणजे चव येते तोंडाला एकदम. दररोज तुम्ही वेगळे एक एक भाजी खाऊन कंटाळले असेल तर तुम्ही एखाद दिवशी अशी भाजी ट्राय केल्यावर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.